हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आशा करते सर्वजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. चला तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत आहे. मी सकाळचे काम आवरून घेतले आणि आत्ता आले शचीला उठवायला. शची झोपेतून उठली, फ्रेश वगैरे झाली आणि इथं बाहेर आले तर नळ आलेले दिसले. तर मग काय घेतली नळी आणि सुरू झालेली बाई झाडांना पाणी द्यायला. तर तिला अशा गोष्टी खूप आवडतात. तसंही तिला पाणी पाणी खेळायला खूप आवडत असते. शचीच नाही तर सर्व मुलांचं असंच असतं. लहान मुलांना पाणी खेळणं आणि आपण ज्या गोष्टी नाही म्हटलं त्या करणं त्यांना जास्तच आवडत असतात. सर्वजणांना व्यवस्थित पाणी देऊन झाल्यानंतर शचीने छान प्रकारे आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली, तयारी केली आणि आता आमचं चालू आहे ते थोडंफार खेळणं. कारण मुलांसोबत नाही खेळलं म्हणजे एक तर त्यांना टी व्ही पाहायची असते, एक तर मोबाईल पाहायचा असतो. त्यामुळे म्हटलं चल आपण थोडंसं खेळूयात. चल म्हटलं मी तुला थोडं काही शिकवते. तर आपण सांगायच्या आधी तेच त्यांचं त्यांचं बडबड करत असतात, आपण बघू शकता.
हा माझा उजवा हात, हा इकडचा तुझा हात. हम्म ह्या हाताने मी जुजू करते.
बघितलं ना आपण कसे आहेत आजकालची मुलं. जे नाही शिकायचं ते लवकर शिकतात आणि सांगतातही वरून. आणि आपण जे शिकवायला त्यांना अर्धा अर्धा तास, एक एक तास घेऊन बसतो ना, त्या गोष्टी ते मुळीच शिकत नसतात. पूर्ण डोकंमारी होते आपली की बाळा हे म्हण, असं कर, तसं कर, पण ते त्यांना शिकायचं नसतं. आणि जे त्यांना शिकायचं नाही त्या गोष्टी त्यांना लवकर शिकल्या जातात. आणि त्यात काही प्रमाणात चुकी आपलीही आहे, कारण की सतत मोबाईल आणि आजूबाजूचं जे वातावरण आहे ते तसं असल्याकारणानं त्या गोष्टी त्यांच्या लवकर लक्षात राहतात आणि ते लवकर कॅप्चरही करत असतात.
तर चलो असं थोडंफार आम्ही गोष्टी काही शिकलोत आणि त्यानंतर आठवलं की आज anganvadi मध्ये जायचं आहे. anganvadi केंद्राचं आरोग्य केंद्र जे आहे ते आमच्या घराजवळच आहे. तर आम्ही आज तिथं आलेलो आहोत, कारण आज शचीचं lasikaran होतं. तसं तर ती आता अडीच पावणे तीन वर्षाची झालेली आहे, त्यामुळे तिचे सर्व जे lasikaran आहेत दोन अडीच वर्षापर्यंतचे ते पूर्ण झालेले आहे. पण आज तिला विटॅमिन ईचा ड्रॉप द्यायसाठी anganvadi मध्ये म्हणजे जिथं lasikaran होतं तिथं घेऊन मी आले. तिथं छान प्रकारे आम्ही lasikaran वगैरे घेतलं आणि तिथं काही खेळायचं होतं तर शचीचं चालू होतं मला खेळायचं आहे खेळायचं आहे. मग तिला खेळण्यामध्ये कारण ऊन पडलेलं होतं त्यामुळे तिथं ऊन असल्याकारणाने खेळूच नाही दिलं, तर घरी आले. तिला घेऊन घरी आले तर बाईचं चिडचिड करणं सुरू होतं आणि तेवढ्यातच आमच्या घरासमोरच शाळा आहे. तर शाळा भरली तर तिचं सुरू झालं मला शाळेत जायचं आहे, मला शाळेत जायचं आहे. घरात येऊन बॅग घेतली आणि स निघाली शाळेत जायला. आणि एकदम आमच्या घरासमोरच आहे, म्हणजे दरवाजावर दरवाजाच येतो डायरेक्ट, तर त्यामुळे तिला कशाची भीती नाही आहे. डायरेक्ट घरातून निघाली तशी डायरेक्ट शाळेतच गेली आणि शाळेत गेली तर तिथं शिक्षक लोकं होतेच, त्यांनी तिला घेतलं आणि एका क्लासमध्ये बसवून दिलं. आमच्या घरासमोर जी शाळा आहे ते पाचवी ते दहावीची आहे, तर त्यांनी पाचवीच्याच वर्गामध्ये तिला बसवून दिलं आणि तीही छान बसून राहिली. तर चला आता ती शाळेमध्ये बसून आहे तोपर्यंत आता इकडे घरी आलेले आहेत साबळे काकू, आमच्या शेजारी राहतात त्या. त्यांनी मागे आमच्या इथं निंबाचं लोणचं पाठवलेलं होतं. आम्ही सर्वांनी ते थोडं थोडं खाल्लं, सर्वांना ते खूपच जास्त आवडलं. ताईंना तर एवढं आवडलं की त्या बोलल्या की मला असं बनवायचंच आहे. पण दिवाळीच्या वेळेस त्यांचं जास्त थांबणं झालं नाही आणि म्हणून तेव्हा घाईगडबडीत त्यांचं ब म्हणजे काकूंना बोलवणं आणि बनवणं तेही झालं नाही. कारण कितीही म्हटलं ना, ज्याच्या हातचं लोणचं ते किंवा ज्याच्या हातची जी गोष्ट असते ते त्याच्या हातचीच चव वेगळीच असते. म्हणून आज आम्ही काकूंना इथं आमच्या घरी बोलवून घेतलेलं आहे. निंबही घेऊन आले आहेत आणि काकूंना बोलवलं. आधीच त्यांना सांगून दिलेलं होतं की बा लोणचं घालायसाठी यायचं म्हणून, तर कालच त्यांना सांगितलं. तर आज ते त्यांचा घरकामातून वेळ काढून आमच्याकडे आलेले आहेत. तर आल्यानंतर त्यांनी सर्व जे लोणचं बनवायची तयारी होती ते आधीच करून घेतली. आम्ही इथं एक किलो निंबाचं लोणचं घालत आहोत, तर त्यासाठी एक किलो निंब घेतले. त्यांचे पूर्ण निंबांचे मोठे मोठे निंब असल्याकारणाने एका निंबाच्या दोन किंवा चार याप्रमाणे ज्या फोडी आहेत त्या बनवून घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये काही जे दहा पंधरा निंब होते त्याचा रस काढून घेतला, म्हणजे वाटी दीड वाटी रस निघेल एवढं निंब साईडला काढून त्याचा रस काढून घेतला आणि त्याचं जे साल रस काढलेला पिळलेलं जे निंबू होतं तेही त्यामध्येच टाकलं, फेकून न देता तेही त्यामध्येच टाकलेलं आहे. आणि आता एका भांड्यामध्ये सर्व निंबाच्या फोडी घेतल्या, त्यामध्ये जो निंबाचा रस काढलेला होता तोही टाकला. नंतर त्यामध्ये मसाले वगैरे टाकायसाठी काळं मीठ, हिंग आणि जिरेपूड हे घेतलं. ते आपल्या प्रमाणानुसार आपण घेऊ शकतात. तर इथं आम्ही एक मोठे चम्मचनुसार काळं मीठ, हिंग आणि जिरेपूड घेतलेली आहे. तिथं पूर्ण त्यामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये ए दोनशे ते अडीचशे ग्रॅम गूळ टाकलेला आहे आणि मीठ आणि तिखट हे सर्व पदार्थ त्यामध्ये टाकले आणि सर्व मिक्स करून घेतलं. खालीच ते पूर्ण जे सामान आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता जर सर्व मिक्स झाल्यानंतर याला आपण एका कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथं गॅसवरती सर्व जे सा लिंबाचं लोणचं आहे ते पूर्ण पूर्ण गॅसवरती कढईवर ठेवलेलं आहे. तर कढईमध्ये आता हे ठेवल्यानंतर त्याला कंटिन्यू न हलवता त्याला एक छान प्रकारे उकळी होऊ द्यायची. छान त्याला उकळी आली की आपण बघू शकतात की लिंबालाही असं पाणी सुटल्यासारखं होते, कारण त्यात ऑलरेडी आपण मीठ आणि गूळ टाकलेलं आहे, त्या कारणानं त्याला असं पाणी सुटल्यासारखं होतं. तर हे जे पाण्याचं प्रमाण आहे त्याला चांगली उकळी येऊ दिली की ते घट्ट घट्टसर होत चालतं. तर आपण बघू शकतात की त्या पाण्याची जी थिकनेस आहे ते घट्टसर होईल तोपर्यंत आपल्याला याला उकळायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये त्याला दोन तीन उकळ्या येतात आणि जे पाणी आहे त्याचं ते घट्टसर होऊन येतं. आपल्याला यात एक काळजी अशी घ्यायची आहे की आपल्याला जास्तही घट्टसर करायचं नाही आहे, नाहीतर आताच काय होतं की त्याचा गोळा तयार होऊन जातो आणि ते थंड झाल्यानंतर अजून ते जास्तच घट्ट झाल्यासारखं होतं. म्हणून आपण शिजवताना जास्तही घट्टसर किंवा जास्तही पातळ आपलं जे मिश्रण आहे ते होणार नाही याची काळजी घ्यायची आणि थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. चला तर हे चटपटीत जे लिंबाचं लोणचं आहे ते आता बनवून तयार झालेलं आहे. थंडही झालं, त्याला बॉटलमध्ये भरून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तेवढ्या शचीही शाळेतून घरी आली. घरी आल्यानंतर जेवण वगैरे झालेत आणि आज आमच्याकडे प्रिंटर आलेला आहे, म्हणजेच आम्ही घेतलेलं आहे. तर प्रिंटर घेतलं तर येताबरोबर ते ओपन वगैरे केलं आणि कोणतीही नवीन गोष्ट घरात आली म्हणजे आमचं सुरू होतं ते म्हणजे पूजा करणं. आणि पूजा ही शचीची आवडती गोष्ट असल्याकारणाने तिचा प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग हा असतोच. तर मग चला, कारण प्रिंटर आणलं आणि आताबरोबरच त्याचं काम जरा जास्तच पडतं आणि सध्या आमचं शची सोलर जास्त काम जास्त चालू आहे, त्यासाठीच आम्ही ते प्रिंटर घेतलेलं आहे. तर म्हणून म्हटलं चला आपण आधी पूजा करून घेऊयात, नाहीतर शचीच्या बाबांचं कसं आहे, आणलं की डायरेक्ट ते कामाला लागत असतात, तर ते काम करतील. त्याच्या आधी आम्ही पूजा करायला घेतली. शची ही आता इथंच होती म्हणून शचीने मी दोघांनी मिळून आम्ही प्रिंटरची पूजा वगैरे केली. पूजा वगैरे झाल्यानंतर तिथंच लॅपटॉपही होता जवळ. तर मग आता शचीचं काय, प्रिंटरची पूजा केली, बाई लॅपटॉपचीही पूजा करायला लागली. तिला वाटलं आपण याची पूजा केली आणि याची पूजा केलेली नाही आहे, मग लॅपटॉपचीही सोबत सोबत बाईने पूजा करून घेतली. आणि ती एक आवडीची गोष्ट म्हणजे तिला साखर खूप आवडते आणि प्रसाद म्हणून ते साखरचा जास्त उपयोग करते. ते कोणाला मागायचंही असलं की ते साखर म्हणून मागत नाही, मला प्रसाद पाहिजे. आणि प्रसाद तिला आपण जर पेढ्याचा वगैरे असा काही दिला तो तिला आवडत नाही, तिला साखरचाच प्रसाद हा लागत असतो. तर चला आमची आता इथं पूजा वगैरे करून झाली आणि आत्ता मी जाते आजीकडे, कारण काकाच्या घरी, कारण आजीला घेऊन मला जायचं आहे गावंडे मावशीकडे. दोन तीन दिवस झाले त्यांचं चालू होतं ये ये करणं. दिवाळीच्या वेळेसच त्यांचं सुरू होतं की तू ये ये, पण मी दिवाळीला ल लवकर मामाकडे गेली, त्या कारणानं त्यांच्या घरी जायनंच झालं नाही. दरवर्षी कसं ताई मी आम्ही दिवाळीला त्यांच्याकडे फराळाला सोबतच जात असतो, पण यावेळेस मी मामाकडे गेली, त्यामुळे सर्वच बेत आमचा हुकला. म्हणून आता मावशीचं दोन तीन दिवस झाले सुरू होतं ये, पण जाणं जमत नव्हतं. तर शेवटी आज सकाळी साक्षीवाणीचाही फोन येऊन गेला की ताईला ना आजीला पाठवा. तर म्हटलं चला आता जेवण वगैरे झाली आणि दुपारचं थोडंसं निवांत टाईम आहे, तर आपण जाऊन येऊयात. आणि आज आजीलाही गावावरती म्हणजेच की करंजाला माझ्या घरी जायचं आहे. आणि शुभम साईडवर गेला होता, तो तिथून आल्यानंतर आजीला घेऊन जाणार आहे. तर तो यायच्या आधी आम्हाला वापसही यायचं होतं. आणि अजून मावशीनं म्हटलं असतं की आजी आल्या गेल्या, माझ्याकडे आल्याच नाही आल्याच नाही, म्हणून आजी, मी आणि शची आम्ही तिघंजणी मावशीकडे आलो होतो. तिथं थोड्याफार गप्पा गोष्टी केल्या, नाश्ता पाणी घेतला आणि त्यानंतर वापस घरी आलो होतो. घरी आल्यानंतर आजी आणि आत्या यांच्या थोड्याफार गप्पा गोष्टी झाल्या आणि आजी लवकरच घरी निघून गेल्यात. आणि आमच्या शचीचं बघा काय सुरू आहे. तिला म्हटलं चल तू झोपून राहता, तर बाईला झोपायचंच नव्हतं. नाही मी इकडे जाते, मी तिकडे जाते करत पूर्ण रस्त्याने पळत सुटत आहे. आणि आमच्या शेजारी हर्षू सुरेखा काकू राहतात, तर तिथं तर तिचं म्हणजे कसं काही स्वतःचं असं हक्काचंच एक जागा होऊन गेलेली आहे. हक्काने त्यांच्या घरात जाईल, त्यांच्या इथं दुकान आहे, दुकानात जाईल, चॉकलेट वगैरे काय जे तिला हवं असतं ते घेते वगैरे खाते. आणि त्या काकूंचाही असा स्वभाव आहे की तिला कधीच अडवत नाही, कोणत्याच गोष्टीला अडवत नाही. तिला उलट कपाटात जे गोष्ट असते ना त्या काढून तिला देत राहतात. तर चला असो, त्यांच्या घरी जाऊन थोडी मस्ती आम्ही करून आलो. त्यानंतर आलो बाहेर, तर तेवढ्यात आजीचीही निघायची तयारी सुरू होती. मग घरीही वापस न जाता आम्ही काकूकडे आलो. आणि हे बघा काकूंच्या इथंच केळांचे झाडं वगैरे आहेत. तर काकूंनी ते केळांची फणी घेतली एक, छान पिकलेले केळं होते ते आजीसोबत काकू पाठवत आहेत. आजीचं सर्व सामानही पॅक करून घेतलं आणि आमची ही तयारी सुरू होती. आणि शचीचं काही वेगळंच चालू होतं. तिचं चालू होतं की काकांच्या शेजारीच कोंबड्या वगैरे राहतात खूप साऱ्या, आणि आता त्या गल्लीतच फिरत होत्या कोंबड्या, तर बाई त्या कोंबड्यांना दगड मारायचे कामं करत होती. आणि आजीचं काही अजून त्यात वेगळं चालू होतं. काकूंनी सर्व सामान पॅक करून दिलं आजीचं, तरी आजीचं नाही माझं हे तू ठेवलंच नाही, माझं हे मला दिसलंच नाही, माझं असंच माझं तसंच. त्यांचं आधार कार्ड जे होतं ना तेच त्यांना दिसत नव्हतं, त्यामुळे त्या खूपच नाही नाही माझं सामान राहिलंच, माझं सामान राहिलंच असं सुरू होतं. दोन दोन वेळा त्या घरात जात होत्या, दोन दोन वेळा बाहेर येत होत्या. शेवटी काकूला म्हटलं काकू ते आधार कार्ड काढा आणि त्यांच्याजवळ द्या, तेव्हा त्यांना बरं वाटेल की नाही खरंच ठेवलेलं आहे माझ्याजवळ. शेवटी मग तसंच केलं, बॅगमधून आधार कार्ड काढलं, त्यांच्याजवळ दिलं, तेव्हा कुठं आजी गाडीमध्ये बसल्यात. आणि आजी आणि शुभम गावाकडे निघून गेले. त्यांना आम्ही टाटा बाय बाय केला आणि म्हटलं चला आता घरी जाऊन थोडं आराम करूया. शचीला म्हटलं चल आपल्याला घरी जायचं आहे, झोपून राहायचं आहे. पण शची काही ऐकायला तयारच होत नव्हती, कारण तिला कोंबड्यांमध्ये खेळायला खूपच मजा वाटत होती. शेवटी तिला कसं तरी म्हणून घरी आणलं आणि आता तिला झोपू घालते. तर चला तिला झोपवते आणि हा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.